मस्त असा साजूक तुपातला शिऱ्याचा प्रसाद आज मी बनवून दाखवणार आहे. बघू शकता छान असा दाणेदार सुद्धा झालेला आहे, कलर सुद्धा खूप मस्त आलेला आहे. हा प्रसाद बनवण्याची पद्धत जर अचूक तुम्हाला माहीत असेल तर हा कधीही बिघडणार नाही. काही टिप्स वगैरे सांगणार आहे त्यासोबत, तसंच प्रमाणसुद्धा सांगणार आहे. प्रसादाचा कलरसुद्धा छान आलेला आहे आणि ह्याच पद्धतीने पाहिजे. पांढरा शुभ्र जर तो प्रसाद असेल तो रवा तर कच्चा असतो. तर यामध्ये मी तुम्हाला अशा बऱ्याच टिप्स सांगणार आहे, त्यामुळे तुमचा प्रसाद बिघडणार नाही. आता इथे बघा, तुम्ही वाटीचं किंवा कपाचं कुठलंही प्रमाण घेऊ शकतात. आता इथे मी कपाचं प्रमाण घेतलेले आहे. तर बघा इथे 1 कप आपण इथे तूप घेतलेलं आहे साजूक. हे थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पातळ तुपाचा बरोबर आपल्याला मेजरमेंट करता येईल, म्हणून हे थोडंसं पातळ घ्यायचं आहे. घट्ट केलं तर ते तूप थोडंसं जास्त होईल, असं मी 1.25 कप इथे तूप घेतलेले आहे. आता गॅस चालू करून तूप छान असं गरम करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. तर मी इथे बारीक रवा, जितकं तूप घेतलं आहे तितकाच मी रवा 1.25 वाटी इतका रवा घेणार आहे. बघू शकतात, हे बघा असंच मी प्रमाण घेतलेले. जे भांडं तुम्ही वापरले, वाटी किंवा कप, तेच आपल्याला शेवटपर्यंत वापरायचं आहे. आता तूप छान गरम करून घ्यायचं आहे. गॅस मी ते फास्ट करते आणि फास्ट गॅसवर मस्त असा हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता छान असा साजूक तुपामध्ये हा भाजला जातो. आता ही पहिली टिप्स आहे, जेव्हा पण आपण रवा भाजू तेव्हा आपल्याला हा छान असा थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत किंवा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला छान भाजायचा आहे. जर तुम्ही तो व्यवस्थित भाजला नाही तर तुमच्या प्रसादाला सुद्धा कलर येणार नाही. काही वेळेस काय बायका करतात की फक्त 5 किंवा 10 मिनटं तो रवा भाजला जातो, त्यामुळे त्या प्रसादाला कलरसुद्धा येत नाही आणि खाल्ल्यानंतरसुद्धा तो शिऱ्यासारखा लागतो आणि त्याचा कलरसुद्धा असा पांढरा होतो. तर त्याचा कलर असा मस्त बदलत नाही तोपर्यंत आपण हा रवा भाजून घेणार आहे आणि त्याचा असा खमंगसुद्धा वास सुटला पाहिजे. खूप लाल पण नका करू, जळाल्यासारखा दिसेल. तर आपल्याला फक्त याचा थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत आपण हा मस्त भाजून घेणार आहे. बघू शकता. आणि मी हा फास्ट गॅसवर भाजते, एकसारखं भाजला जात आहे. सतत मी चमच्याने हलवते जेणेकरून तो एकाच ठिकाणी जळणार नाही आणि सर्व रवा व्यवस्थित भाजला जाईल. तर ह्या पद्धतीने आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला जे साहित्य घालायचं आहे ते म्हणजे किसमिस घ्यायचे आपल्याला 10 ते 15, त्यानंतर बदामाचे काप करून घ्यायचे आणि नंतर काजू पण सुद्धा कापून घेतलेले. हे आपल्याला आता शेवट रवा अर्धा भाजून झाला की नंतर आपल्याला घालायचा आहे, म्हणजे ते सुद्धा व्यवस्थित तुपामध्ये परतले जातात आणि त्याची सुद्धा चव वाढते. आता बघा तूप छान असं कडकडीत तापल्यामुळे ते पण पटकन भाजून होतात बघा, आणि कलरसुद्धा बघा रव्याचा सुद्धा आपला चेंज होतोय. छान असा रवा भाजला जातोय आणि असाच कलर आपल्या रव्याला आला पाहिजे.
जर तुम्हाला माझी recipe आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत savita food and art ह्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. यामध्ये मी अजून एक साहित्य घालणार आहे, त्यामुळे आपल्या प्रसादाची चव अजूनच वाढणार आहे. तर बघा छान असा भाजलेला आहे, किसमिस आहे ते छान फुललेले बघा, छान फुगलेले. याच पद्धतीने आपला भाजला पाहिजे. आता इथे रवा आपला एकदम व्यवस्थित तयार झालेला आहे आणि कलरसुद्धा बघा तुम्ही थोडासा सोनेरी कलर आलेला आहे. याच पद्धतीने आला पाहिजे म्हणजे आपला रवा व्यवस्थित भाजला जातो आणि प्रसादाला कलरसुद्धा येतो, तशी चवसुद्धा त्याची खूप छान होते. नंतर आता हा भाजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. आता ज्या कपाने आपण रवा तूप मोजून घेतलं त्याच कपाने 1.25 कप मी इथे दूध घातलेले आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे गॅस मात्र कमी करायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे दूध आणि रवा, त्यामुळे काय छान असा एकसारखा शिजला जाईल. तर बघा कलर थोडासा पांढरा आलेला आहे दूध घातल्यामुळे, पण आता जसं दूध आटत जाईल तसं तसं त्याला परत जसा पाहिजे तसा आपल्याला कलर येणार आहे. बघा छान असा बघा प्रसादाचा कलर आहे तसाच आलेला आहे. इथे आपण कुठल्याही कलरचा वापर न करता फक्त आपण हा प्रसाद छान असा बनवणार आहे. तर आता हा थोडासा घट्ट झालेला आहे, मला याच्यात थोडे थोडे दाणे दिसत आहे. मी याच्यामध्ये अजून थोडंसं दूध घालणार आहे, म्हणजे मी इथे अर्ध्या कपाला थोडंसं जास्त असं दूध घालते, म्हणजे इथे आपलं किती होईल, 2 कप दूध होईल. आता इथे मी दूध घातल्यामुळे त्या प्रसाद जो आहे तो छान असा फुलला जातो, थोडासा कच्चा लागतो. बघा कधी कधी आपल्या जेव्हा शिऱ्याचा प्रसाद खातो तेव्हा तो थोडासा असा कचकच लागतो, म्हणून मी इथे दूध थोडंसं जास्त वापरलेलं आहे. जर तुमच्याकडे 1.25 किलोचा किंवा दुसऱ्या वाटीचा प्रमाण असेल तर तुम्ही जेव्हा प्रसाद करशाल तिथं 1.25 किलोला 2 किलो दूध घालून बघा, कारण की तो प्रसाद सुटसुटीत तर होतोच, तसंच त्याला बघा आणि छान असा फुलतो पण आणि मस्त असा लागतो. तर त्यात इथे बघा त्याच कपाने आपल्याला साखरसुद्धा मोजून घ्यायची. तर इथे बघा 1.25 कप मी इथे साखर घेतलेली आहे, ती यामध्ये घालून घ्यायची आहे. छान असं आता एकत्र करायचं आहे. इथे आपण गॅस कमीच केलेला आहे, कमी गॅसवरच आपण जसं दूध घातलं तसं सगळी स्टेप आपल्याला ही कमी गॅसवर करायची, कारण की ही सगळी स्टेप स्लो आहे. जेव्हा फक्त रवा भाजला तेव्हा आपण फास्ट गॅसवर केला, बाकीची स्टेप आपल्याला ही कमी गॅसवरच करून घ्यायची. तर इथे बघा जसजशी साखर घातली त्यानंतर थोडासा पातळ होण्यास सुरुवात झाली. आता जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित असा पातळसर झाला आहे, म्हणजे साखरेचं व्यवस्थित पाणी झालेलं आहे. कारण की जर तुम्ही त्याचं असं पातळसर करून घ्यायचा नंतर घट्ट करायचा, नाही तर जर तसाच तुम्ही थोडासा मिक्स केला आणि तसाच ठेवला तर त्याचे साखरेचे दाणे तसेच राहील. म्हणून असा व्यवस्थित पातळ होऊ द्या, नंतर परत तो घट्ट करा, म्हणजे साखरसुद्धा व्यवस्थित मिसळली जाईल. ही तिसरी टिप्स आहे. त्यानंतर बघा, त्याची चव वाढवण्यासाठी मी तुम्हाला एक साहित्य सांगितलं, ते म्हणजे बघा इथे थोडासा खवा घातलेला आहे. पेढ्याच्या आकारा इतका मी थोडासा खवा घातला आहे, त्यामुळे काय होईल, आपल्या प्रसादाला सुद्धा छान चव येईल, प्रसादाची चवसुद्धा खूप वाढते यामुळे. तर बघा इथे पेढ्याच्या आकारा इतक्याच मी खवा घातलेला आहे. आता हा खवा दुधाचा असल्यामुळे आपल्याला प्रसादात घालायला काही हरकत नाही आहे आणि हा खूप छान लागतो. नेहमी आपण प्रसादासारखा प्रमाणानुसार करतो, पण तुम्ही हा खवा थोडासा घालून बघा, प्रसादाची चव खरंच खूप मस्त लागते. तर असा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आतासुद्धा थोडासा पातळ झालेला आहे. आता जोपर्यंत तूप सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा गरम करून घ्यायचा आहे आणि छान असा दाणेदार जसं सुटसुटीत होत नाही तोपर्यंत आपण हा छान परतून घेणार आहे कमी गॅसवर. आणि बघू शकता छान असा मोकळा मोकळा दिसतोय बघा. असाच प्रसाद आपला तयार झाला पाहिजे. तुम्हाला श्रावणामध्ये सत्यनारायणची जर पूजा राहत असेल तुमच्याकडे तर हा प्रसाद नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक करा. आणि लाईक केल्यानंतर शेजारीच आपल्याला कमेंटच्या बाजूला आपल्याला थोडंसं साईडला ढकललं तर आपल्याला तिथे हाईपचं ऑप्शन असतं. जर तुम्हाला recipe आवडली असेल तर तुम्ही तिथे हाईप करू शकतात आणि तिथे तुम्ही मला recipe ला पॉईंट देऊ शकता. तर बघा इथे बघा छान असा आपला प्रसादाचा शिरा मस्त असा तयार झालेला आहे. छान असा कलर आलेला आहे आणि असाच कलर आला पाहिजे प्रसादाला, नाहीतर आपण बऱ्याच ठिकाणी जेव्हा प्रसाद खातो तर आपल्याला असा पांढरा शुभ्र दिसतो, कारण की त्यामधला जो रवा आहे तो व्यवस्थित भाजला जात नाही आणि कच्चा असतो, त्यामुळे त्याला कलर पण येत नाही आणि त्याची जशी चव पाहिजे किती सामान जरी प्रमाणात घातलं तरी त्याची चव प्रसाद लागत नाही. तसंच प्रमाण गरजेचं आहे, तसंच त्याची बनवण्याची पद्धतसुद्धा गरजेची. तर recipe आवडली तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा.